14 वर्ष वनवास भोगल्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला, आता वेळ आलेली आहे. ताई, मी तुम्हाला बोललो नाही, म्हटलं आता प्रत्येकाचा काही चॉईस असतो, मला माहित नाही, पण मी निर्णय घेतला. मोदी साहेबांशी चर्चा केली, अमित भाईंशी चर्चा केली, देवेंद्र भाऊंशी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं, महाराष्ट्रातलं वातावरण बदलतंय, मी भाजपामध्ये येतो, तुमच्या आशीर्वादाने कामही करेन.
की 2010 पासून मला या ठिकाणी त्रास होत आहे. खरं तर कोणता त्रास होत आहे त्यांनी जगजाहीर जनतेसमोर सांगायला पाहिजे, कारण पक्ष नेतृत्वाने एवढा त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि एवढे विश्वास ठेवून एवढी महत्त्वाची पदं दिली त्यांना. प्रदेशाध्यक्षसुद्धा या राज्याचं महत्त्वाचं मानाचं पद काँग्रेस पक्षामध्ये दिलं. एवढी मानाचे पदं काँग्रेस पक्षाने दिल्यावरही अशा प्रकारची जर वक्तव्य जर करत असतील तर काँग्रेस कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्ते कदापि खपवून घेणार नाहीत. त्यांना जशास तसं उत्तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक काँग्रेस कार्यकर्ता देईल.